नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. जालना पोलिस पाटील चालू घडामोडीचे जे आठव्या प्रश्नसंचमधले 15 प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. परंतु तत्पूर्वी एक तुम्हाला अपडेट द्यायचे आहे की जालना पोलिस पाटील पदाचे जे फॉर्म आहेत ते फॉर्म भरण्याची तारीख आपल्याला 2 तारखेपर्यंत वाढवून मिळालेली आहे. याचे कारण असं आहे की पूरग्रस्त परिस्थितीमुळे ही तारीख आपल्याला वाढवून देण्यात आलेली आहे. आता त्याचसोबत शेवटचे 10 दिवस आपल्याकडे आहेत. याच्यामध्ये जर कुणी टेस्ट सिरीज घेतली नसेल तर तुम्ही 9730613237 या नंबरवरती मला मेसेज करून त्या संदर्भामध्ये माहिती घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की या पोलिस पाटील भरतीला जे इतिहासचे प्रश्न येणार आहेत, 8वीच्या पुस्तकावरती सगळ्यात जास्त प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. मी हा प्रश्नसंच काल देणार होतो, परंतु कालही मित्रांनो आपला हा प्रश्नसंच कंप्लीट झालेला नाही. जवळजवळ 2500 प्लस प्रश्नांची ही सिरीज आहे, हा प्रश्नसंच आहे आणि अतिशय सुंदर प्रश्न, डीपमध्ये प्रत्येक ओळीवरती हा प्रश्न घेतलेला आहे. आज दुपारी हा व्हिडिओ कुठल्याही परिस्थितीमध्ये अपलोड होऊन जाईल. मित्रांनो, मला असं वाटत होतं की काल हा आपला प्रश्नसंच कंप्लीट होईल, परंतु मला अशी सवय नाही की पटदिशी एखादं घाईघाईत तुम्हाला काहीतरी द्यायचं, जे ऑथेंटिक आहे ते मला मटेरियल द्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जो मार्केटमध्ये आपलं पुस्तक येणार आहे प्रश्नसंचाचं, त्यासाठी मी हे प्रश्न तयार करत आहे. विद्यार्थ्यांना पुन्हा पुस्तक वाचायची गरज भासली नसली पाहिजे, म्हणून त्या दृष्टीनं आपण हा प्रश्नसंच बनवलेला आहे. आज दुपारी अपलोड झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कळून जाईल. परंतु हे जे 15 प्रश्न आहेत हे चालू करण्याच्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तुम्हाला जर नोटिफिकेशन येत नसेल तर नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा आणि खाली जे हाईपचं बटन आहे कमेंट बॉक्सजवळ ते दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, सध्या महाराष्ट्राचे परिवहन मंत्री कोण आहेत? ए आहे प्रताप सरनाईक, बी आहे शिवेंद्रराजे भोसले, सी आहे संजय शिरसाट, डी आहे संजय गायकवाड. मित्रांनो, बऱ्याच मुलं असं म्हणतात की वेळ आमचा खूप वाया जातो आणि यामध्ये तुम्ही डायरेक्ट प्रश्नांचं उत्तर सांगत जावा. तर मित्रांनो, मी ज्या वेळेला प्रश्न सांगत असतो त्यावेळेला तुम्ही मनातल्या मनामध्ये याचं उत्तर द्यायचं आहे आणि तशा पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. आपला व्हिडिओ 10 मिनिटाचा असतो. जर तुम्ही 2xच्या स्पीडने जर बघितले तर हा व्हिडिओ कमीत कमी 5च मिनिटाचा आहे, त्यामुळे ते बघून घ्या. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, प्रताप सरनाईक. त्याचबरोबर मित्रांनो, ही जी PDF आहे ही PDF तुम्हाला आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. त्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन या सगळ्या PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 2, सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प मांडणारे राज्याचे दुसरे अर्थमंत्री कोण? ए आहे शेषराव वानखेडे, बी आहे अजित पवार, सी आहे जयंत पाटील, डी आहे सुशील कुमार शिंदे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अजित पवार.
आता मित्रांनो, इथे जे तुम्हाला पर्याय दिलेले आहेत त्या क्रमानुसार पर्याय दिलेले आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त अर्थसंकल्प शेषराव वानखेडेंनी मांडलेला आहे, 2 नंबरला अजित पवार आहेत, 3 नंबरला जयंत पाटील आहेत आणि 4 नंबरला सुशील कुमार शिंदे आहेत. त्यानंतर बघा, महिला क्रिकेट प्रीमियर लीग 2025चा विजेता संघ कोणता? म्हणजे WPL जी स्पर्धा झाली 2025ची त्याच्यामधला विजेता संघ खालीलपैकी कोणता आहे? पर्याय ए आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, बी आहे दिल्ली कॅपिटल्स, सी आहे मुंबई इंडियन्स आणि डी आहे चेन्नई सुपर किंग्स. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मुंबई इंडियन्स. आणि मुंबई इंडियन्सनं आतापर्यंत 2 वेळा हा किताब जिंकलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर उभारण्यात आले आहे? ए आहे कल्याण, बी आहे नालासोपारा, सी आहे ठाणे, डी आहे भिवंडी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भिवंडी. त्यानंतर बघा, खालीलपैकी जगातील सर्वात आनंदी देश कोणता? ए आहे फिनलँड, बी आहे डेन्मार्क, सी आहे आईसलँड, डी आहे भारत. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए फिनलँड. त्यानंतर जगातील सर्वाधिक आनंदी देशाच्या यादीत भारत कितव्या स्थानावर आहे? ए आहे 125, बी आहे 126, सी आहे 127, डी आहे 128. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 126. त्यानंतर बघा, 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला जाहीर झाला? मित्रांनो, हा IMP प्रश्न आहे. तुम्हाला वाटत असेल की 2024चा आहे, परंतु पुरस्काराचं नाव बघा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे. 2025चा अजून जाहीर झालेला नाही, त्यामुळं हा जो पुरस्कार आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये पर्याय बघा, ए आहे जयंत पटनाईक, बी आहे इंदुरीकर महाराज, सी आहे राम सुतार आणि डी आहे विश्वजित गोडबोले. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राम सुतार. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 8वा, 69वा ज्ञानपीठ पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला? या ठिकाणी तुम्ही थोडंसं करेक्शन करून घ्यायचं आहे. इथं हे 59वा ज्ञानपीठ पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला? ए आहे भालचंद्र नेमाडे, सी आहे बसवराज दावणे, सी आहे प्रेमजीत जगताप आणि डी आहे विनोद कुमार शुक्ल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी विनोद कुमार शुक्ल. इथं फक्त 69च्या जागी मित्रांनो 59 आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर अंतराळवीर सुनीता विल्यम्स एकूण किती दिवस अंतराळात होत्या? ए आहे 286, बी आहे 287, सी आहे 288 आणि डी आहे 289. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 286.
प्रश्न क्रमांक 10 बघा, 2026 हे खालीलपैकी कोणाचे जन्मशताब्दी वर्ष आहे? ए आहे मुरलीधर गुप्ते, बी आहे नारायण सुर्वे, सी आहे मंगेश पाडगावकर, डी आहे भालचंद्र नेमाडे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नारायण सुर्वे. प्रश्न क्रमांक 11, भारतीय हॉकी संघात निवड झालेली काजल आटपाडकर ही खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची रहिवासी आहे? ए आहे सांगली, बी आहे कोल्हापूर, सी आहे सातारा, डी आहे सोलापूर. तर याचं योग्य उत्तर आहे सातारा. सातारामध्ये जो माण तालुका आहे या माण तालुक्यामधली ती खेळाडू आहे. त्यानंतर बघा, केंद्रीय विधी आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? ए आहे हितेश जैन, बी आहे DP Verma, C आहे विजय शर्मा आणि डी आहे दिनेश माहेश्वरी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दिनेश माहेश्वरी. आता मित्रांनो, हे जे दिनेश माहेश्वरी आहेत हे एकूण म्हणजे कितव्या आयोगाचे अध्यक्ष आहेत? जो केंद्राचा विधी आयोग आहे तर या कितव्या विधी आयोगाचे हे अध्यक्ष आहेत हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला पर्याय देतो 21, 22, 23 आणि 24. त्यानंतर बघा, सगळ्यात IMP प्रश्न, याच्यावरती प्रश्न येणार म्हणजे येणार. देशाचे 52वे सरन्यायाधीश भूषण गवई हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणचे रहिवासी आहेत? मित्रांनो, कितवे सरन्यायाधीश आहेत हेही महत्वाचं आहे, त्यांचं नाव सुद्धा महत्वाचं आहे आणि ते आपल्या महाराष्ट्रातले असल्यामुळं ते अतिशय महत्वाचं आहे. पर्याय ए आहे अमरावती, बी आहे जालना, सी आहे नागपूर, डी आहे चंद्रपूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमरावती. प्रश्न क्रमांक 14, आशियातील सर्वात मोठे पायलट प्रशिक्षण केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी साकारले जात आहे? ए आहे जालना, बी आहे अमरावती, सी आहे हिंगोली, डी आहे परभणी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमरावती. आणि सर्वात शेवटचा प्रश्न, हा प्रश्न बघण्या अगोदर शेवटच्या 10 दिवसांमध्ये जर तुम्हाला परिपूर्ण तयारी करायची असेल तर 9730613237 या नंबरवरती मला मेसेज करा. मित्रांनो, 7000 प्लस विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपली टेस्ट सिरीज घेतलेली आहे. तर तुम्ही ही टेस्ट सिरीज जॉईन करून येत्या 10 दिवसामध्ये संपूर्ण सिलेबस अगदी सहज सोप्या पद्धतीने या ठिकाणी कव्हर करू शकता. तर प्रश्न 15वा बघा, यंदाचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार खालीलपैकी कोणाला प्राप्त झाला? सचिन पिळगावकर, सुनील शेट्टी, सोनाली कुलकर्णी आणि कुमार मंगलम बिर्ला. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कुमार मंगलम बिर्ला. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण 15 प्रश्न बघितलेले आहेत. आज आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये 8वी इतिहासाचा जो प्रश्नसंच आहे तो अपलोड करणार आहे. जर कुणाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.